हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज मी छान अशी मटकी भिजू घातलेली होती आणि मटकीला छान असे करकरीत मोड आलेले आहेत, तर तेही पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर हे मोड आपले असेच करकरीत
मस्त मोड आले ना.
तिथं रडू लागली, काल रडू लागली फोनवरतीच.
येण्यासाठी आणि मटकी छान लागण्यासाठी एक जी ट्रिक आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे.
येते म्हणली मी, मला करमना. म्हणलं काय येऊ नको, काय नको.
ती म्हणजे काय आहे, जेणे की सगळ्यांना माहीतच तर आहे, सर्वजण ही मटकी भिजू घालतात आणि सर्वजण याची रेसिपीसुद्धा करतात.
तिला मला या भेटायला येण्यासाठी म्हणलं बेजार हो नको, येऊ नको, काय नको म्हणलं. ही सा ही तिला काय म्हणायचं
तसेच पौष्टिक वगैरे आहे हे सुद्धा सर्वांना माहिती आहे. भिजवलेलं कडधान्य हे आठवड्यातून एकदा तरी किमान खावं आपण.
तिला रडू लागली रे.
तर त्यासाठी हे भिजवलेलं जे कडधान्य मोड आलेलं जे आहे ना, ते टेस्टला म्हटलं तर सर्वात भारी लागतं.
ज्योतीला घातलं नेऊन त्याला नावाला. नाही नाही राहिली तिथं पुढं.
जे बिना मोड आलेलं खाण्यापेक्षा मोड आलेलं एकदम छान लागतं. तर हे असे एकदम छान करकरीत मोड आले आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मटकी जी आहे ती गरम पाण्यामध्ये भिजू घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक पाच सहा तास गरम पाण्यामध्ये धुवून व्यवस्थित भिज भिजत ठेवायची आणि पाच सहा तास झाले की त्यानंतर आपल्याला एका सुती फडक्यामध्ये बांधून ठेवायची किंवा एखाद्या चाळणीमध्ये टाकायची. चाळणीत टाकल्यानंतर त्याखाली एक आपल्याला पातेलं किंवा कढई वगैरे काही ठेवलं तरीही चालेल
चांग चांगले तिथं त्या वावरात सुरू व्हायला.
आणि त्याच्यावरती एक सुती कपडा जो आहे तो झाकून ठेवायचा आहे. नंतर दुसऱ्या पाच सहा तासांना असे करकरीत छान असे मोड आपल्याला आलेले दिसतील.
करू का भाजी हम्म याची भाजी करू.
तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
धरा खा तुम्ही.
तर आज आपण करणार आहोत काजू करी. तर काजू करीसाठी साहित्य काय घेतलेलं आहे मी ते हे तुम्ही बघू शकता.
फुल.
थोडेसे काजू घेतलेले आहेत. भाजी जी आहे ती मी दोन ते तीन लोकांसाठीच करणार आहे आणि फर्स्ट टाईम करत आहे, माझ्या पद्धतीनं करत आहे. एक्स्ट्राचा काही मसाला वगैरे मी घालत नाही आहे आणि बिना कांदा लसूण आपली आजची रेसिपी आहे. तर बघा, मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे तीळ घेतलेले आहेत आणि थोडेसे धने घेतलेले आहेत, दोन चार मिरे घेतले, चार नाही घेतलेले, सॉरी दोनच मिरे घेतलेले आहेत. थोडेसा दाल दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, थोडंसं दगडी फूल घेतलेलं आहे आणि एक दोन चार फुटाणे घेतलेले आहेत आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला भिजू घालून घ्यायचं आहे आणि वाटीतले जे काजू आहेत ते आपल्याला भाजी झाल्यानंतर भाजीत टाकण्यासाठी घेतलेले आहेत. तर एवढे थोडेच का घेतलेले आहेत, तर मला भाजी थोडीच करायची आहे. तर आज टमाटर माझ्याकडचं संपलेलं होतं आणि लसूण कांदा आपल्याला खायचा नाही आहे.
तर लसूण कांदा घातल्यावर आणि टमाटा आणि कांदा घातल्याच्या नंतर ह्याला एकदम टेस्ट भारी येत असावी, कारण न घालतासुद्धा खूप छान टेस्ट ह्याला आलेली आहे, सर्वांना आवडलेली आहे. आजकाल काय होतं आहे ना, मला जी भाजी आवडते ती बाकीच्यांना आवडत नाही आणि बाकीच्यांना आवडली तर मला आवडत नाही. तर माझ्यापेक्षा सगळ्यांना भारी लागलेली आहे. तर चला, करणाऱ्यांनी कशीही केली तर खाणाऱ्याने आवडीनं खाल्ली तर भाजी करणाऱ्याला आणखीन जास्त उल्हास येतो. तर हे सर्व साहित्य जे आहे ना ते मी काय केलेलं आहे, तव्यावरती थोडंसं तेल टाकून एक कमी गॅसवरती व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त त्याचा सुगंध येईपर्यंत. असं नाही की एकीकडे करपल एकीकडे कच्चं राहील असं नाही, ह्याला सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. आणि सर्व जी साहित्य आहे ते एकत्र भाजून नाही घ्यायचं आपल्याला, एक एक करून भाजून घ्यायचं आहे. कारण तीळ जे आहेत ना ते तीळ काय होतात, आपण सर्व साहित्याबरोबर भाजून घेतले तर तडतड असे उडतात. कारण कुठल्याही गरम तव्यावर टाका, बिना तेलाचे टाका किंवा तेलात टाका, तीळ हे तीळ हे भाजायला लागले की तडतड असे उडतात आणि मग सगळीकडे होतात, अंगावर पण उडतात. त्यासाठी तुम्ही वेगवेगळे करून भाजा आणि दोन चार शेंगदाणे घालायच्यासाठी, कारण आपल्याला थोडासा रस्सा पण झाला पाहिजे. कारण आपल्याला ज्याची ग्रेव्ही करायची आहे ते साहित्य आपल्याकडे नाही, जे आहे ते आपल्याला खायचं नाही, कारण आज उपवास होता गुरुवार आपला. तर चला, हे सर्व साहित्य माझ्यावाला भाजून झालेलं आहे. भाजून घेतलेलं सर्व साहित्य जे आहे ते मिक्सर थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मिक्सरला व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं. डायरेक्टली पाण्यामध्ये नाही ग्राइंड करायचं आपल्याला, अगोदर थोडंसं एकदम बारीक करून घ्यायचं आणि नंतर पाण्यामध्ये मिळून येईल अशा प्रमाणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ग्राइंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी काय केलेलं आहे, एकीकडे प्रसादासाठी थोडासा शिरा करून घेत आहे. तर शिरा जो आहे तो व्यवस्थित असा मी भाजून घेतलेला आहे आणि एकदम बारीक रवा आहे हा. काय होतं, बारीक रव्याला जास्त पाणी घातलं तर रवा जो आहे तो चिकट होतो आणि कमी घातलं तर एकदम टोटरा बसेल असा होतो. तर याला कमी पण पाणी होऊ द्यायचं नाही, जास्त पण होऊ द्यायचं नाही. आणि रवा भाजायच्या अगोदर आपल्याला थोडंसं पाणी जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आणि लाकडी उलथणे, लाकडी पळ्या, लाकडी चमचे जे आपण वापरतो ना, काय होतं त्यांना असं व्यवस्थित असं पाहिजे तसं हलवलं जात नाही आणि जास्त प्रमाणामध्ये हलवावं लागतं. तर हे पहा, आपला इथं शिरा जो आहे तो रेडी झालेला आहे. आणि आपल्या काजू करीच्या भाजीसाठी जे साहित्य घेतलेलं आहे, मी मसाले घेतलेले आहेत, ते कोणते कोणते आहेत तुम्हाला दाखवते. तर इथे मी का जो आपला मसाला आहे कांदा लसूण मसाला तो घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, जिरे पावडर, धने पावडर, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि काजू जे आपण वाटीमध्ये बाजूला ठेवले होते, न भाजता बाजूला ठेवलेले होते, ते थोडेसे तुपामध्ये तळून घेतलेले आहेत.
आणि आता आपल्याला टाकायची आहे ह्याच कढईमध्ये भाजी. तेल आणि तूप एकत्र करण्या एवढं पाप दुसरं कुठलंही नसतं असं म्हणतात, असं मी ऐकलेलं आहे. खरं आहे की खोटं आहे मला माहीत नाही आहे, पण जे ऐकलेलं आहे ते करते वेळेस आपल्याला लक्षात येतं. तर चला, ज्या कढईमध्ये मी काजू तुपामध्ये भाजून घेतलेले आहेत ती कढई शिऱ्याच्या दोन वड्यांना मी काय केलेली आहे, पुसून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला भाजी करण्यासाठी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला ते त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे. तुमच्याकडे असेल तर कोथिंबीर घाला, जर शिल्लक टमाटे नसतील एखादा असेल तर तुम्ही फोडणीतही घाला, नसेल तर कढीपत्ता वगैरे असेल तोही घाला. जे साहित्य तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घाला, नसेल तर माझ्यासारखी साधीच भाजी करून बघा. मी फर्स्ट टाईम करत आहे आणि सर्व साहित्य असल्यावर भाजीला तोडच नाही असं मला वाटतंय. तर चला, जे आहे त्या साहित्यामध्ये मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्व मसाले जे आहेत, जिरे मोहरी तडतडली की ते सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि जे पण वाटण आपण ग्राइंड केलेलं आहे सर्व, ते ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि वाटणसुद्धा सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि सारखं त्याला हलवत राहायचं आहे. थोडंसं हलवल्याच्या नंतर त्याचा रंग चेंज होतो, पण ते बुडाला लागण्याची म्हणजे कढईला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला आपण तेल सुटेपर्यंत चटचट करायला ठेवायचं आहे. तर बघा, मी जे वाटण घातलेलं आहे त्याला व्हाईट कलरचा रंग आल्यामुळे, कारण आपण त्यामध्ये साहित्यच असं घातलेलं आहे की काजू, शेंगदाणे, थोडेसे तिळं, हे साहित्य घातल्यामुळे ह्याला जो तुम्हाला तेजदार कलर पाहिजे तो त्याला दिसणार नाही आहे. तर त्यासाठी मुलगा लगेच बघितलं की म्हणतो, बाई क काजूची भाजी आणि अशी का? तर हो बघा, मसाला शिजल्याच्या नंतर छान असा रंग ह्याला आलेला आहे. आणि जी पण आपण पाटोड्याची भाजी करतो ना त्याची टेस्ट जशी असते ना तशी ह्या भाजीला टेस्ट आलेली आहे. त्यापेक्षा काजू असल्यामुळे थोडासा हे वेगळी म्हणजे जी आपल्या पनीरच्या भाजीला थोडासा गोडपणा येतो ना किंचितसा, त्या पद्धतीचा आलेला आहे. नाही नसता बाकी चव जी आहे ती पाटोड्याच्या भाजीची जशी चव असते ना तशी आलेली आहे. जशी आपण मासोडी म्हणतो, पाटोडी रस्सा भाजी म्हणतो, त्या पद्धतीची चव ह्या भाजीला आलेली आहे. तर ही भाजी तुम्ही केलेली आहे का? तुमची भाजी कशी होते आणि माझी भाजी कुठे चुकलेली आहे का, हे मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर व्हिडिओ भाजी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर हे बघा, इथे भाजीसुद्धा आपली झालेली आहे आणि शिऱ्याच्या वड्या वगैरे छान अशा पाडून घेतलेल्या आहेत आणि आपल्या गुरुवारचं नैवेद्याचं जे ताट आहे ते आपण बनवलेलं आहे.
आणि काय एक हे आहे, आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, तर त्यामध्ये संध्याकाळी आपण सर्व भांडी वगैरे घासून ठेवतो, त्यावेळेस आपल्या ज्या स्क्रब आहेत त्याचा थोडासा वेगळा वास येतो आपल्याला, जसं की गटारीचा वास म्हणतो आपण, त्या पद्धतीचा थोडासा वास येतो. त्यासाठी वास येऊ नये यासाठी आपण काय करायचं आहे, तो वास थोडेफार बारीक असे चिलटं होतात पावसाळ्याच्या दिवसामध्ये, कपड्याचा वास येतो, तर त्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी करायलाच लागतं. तर मी एक डेली थोडासा जसं जमेल तसं तुम्हाला शेअर करत राहील. पण स्क्र स्क्रबसाठी मी काय केलेलं आहे, तर पाणी उकळून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं डिटर्जंट टाकलेलं आहे आणि वरून थोडंसं डेटॉल टाकलेलं आहे. डेटॉल ह्याला जरुरी नाही आहे, पण माझ्याकडे होतं म्हणून मी टाकलेलं आहे. मी कम्फर्ट वा कम्फर्ट जे आहे ते वापरत असते, तर ते माझं संपलेलं होतं. ते तुम्ही बेसिंगमध्ये सुद्धा सर्व भांडी वगैरे झाल्याच्यानंतर टाकू शकता आणि अशा उकळत्या पाण्यातसुद्धा थोडंसं टाकू शकता, म्हणजे जे स्क्रब आहे त्याचा वास पूर्णपणे निघून जाईल. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.